लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी पार पडले. यात महाराष्ट्रातील 11 जागांसाठी मतदान झाले. पैकी शिरूर मतदारसंघात चुरस पाहायला मिळाली. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात प्रमुख लढत होती. त्यामुळे मतदारांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मतदानात सहभाग नोंदवला. ऊन असून देखील अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसल्या. तसेच अनेक ज्येष्ठ वयोवृद्ध मतदारांनी देखील उत्साहाने मतदानासाठी हजेरी लावली होती.
सगळ्यांनी आपलं मतदानाचा हक्क बजावावा, नागरिकत्व आपलं भारतातलं सिद्ध करावं आणि आपल्या लोकांना निवडून द्यावं आपल्या इच्छेप्रमाणे आणि आपल्या मताला, आपल्या मनातल्या आत्म्याला आणि मताला एक हे करून.
ठेवलं आहे ते अतिशय उत्तम आहे.
दत्तात्रय केशव धोंगडे.
हे आज एकंदरीत इलेक्शन कमिशनरने किंवा हे केलेलं वातावरण कसं वाटतं आज मतदारांसाठी?
अतिशय सुंदर, पर्यावरणपूरक आणि ग्रीन सिटी सारखं वाटतंय. सगळ्यांची पाण्याची सुंदर व्यवस्था, संपूर्ण नारळाच्या झाडा लावल्या आहेत, झाडी सुंदर आहे, बाजूनी वरून सुद्धा छत चांगलं लावलं आहे की जेणेकरून मतदारांना उन्हाचा अजिबात त्रास होणार नाही. सगळ्यांचे इलेक्शन कमिशनचे, नगरपालिकेचे सगळ्यांचे धन्यवाद.
काय वाटतं आज मतदान प्रक्रियेविषयी काय आहे आपली, काय आहे भावना?
अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये इलेक्शन कमिशननी या ठिकाणी मतदारांसाठी जी काही सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे, इलेक्शन कमिशनचं, शिरूर नगर परिषदेचं आणि या ठिकाणी हे जे काही ज्यांच्या मनामध्ये हे काही निसर्ग वातावरण निर्मिती व्हावी त्यांना अंतकरणापासून धन्यवाद देतो की मतदारांना कुठलाही त्रास न होता अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये अतिशय आनंदाने मतदान या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी चालू आहे.
13 मे आज लोकसभेची मतदान आहे, तर सर्व मी शिरूर नागरिकांना विनंती करते की आपली लोकशाही मजबूत करण्यासाठी सर्व नागरिकांनी कुठल्याही उन्हाची वगैरे पर्वा न करता जास्तीत जास्त मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला मजबूत करावं.
तर पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवक युवतींनी अतिशय उत्साहात आपले पहिले मतदान केले. त्यानंतर बोटावरच्या शाहीसह सेल्फी घेऊन आपल्या पहिल्या मतदानाचा आनंद साजरा केला. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मेरा कीमती वोट देश की लोकशाही मजबूत करने के लिए, आप भी वोट कीजिए.
आपल्याला आपण इथं सगळे नागरिक आहे, त्याच्या आधी आपल्याला असं म्हणता येईल की स्वातंत्र्य जेव्हापासून आपलं झालं आहे तेव्हापासून आपल्याला एक हक्क मिळाला, तो म्हणजे मतदानाचा हक्क. आणि तो आपल्याला आंबेडकरांनी पहिल्यापासून दिले, म्हणजे खूप मेहनतीने हा आपल्याला खूप कष्ट करून मिळालेला आहे हा. त्यामुळे हा हक्क सगळ्यांनी बजावावा असं मला वाटतं आणि सगळ्यांनी येऊन आहे ना वोट करावा, कारण आपल्या देशाचं भविष्य आपल्या हातात आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी येऊन वोट करा.
पहिलंच तुमचं मतदान आहे म्हणून तुम्हाला काय काय डोक्यात विचार होते?
नाही, म्हणजे छान वाटतं की 0.1% का असाना माझा काहीतरी हातभार आहे या देशाच्या पुढच्या होणाऱ्या कारभारासाठी.
माझे नाव दिव्यानी विलास रायकर. मी फर्स्ट टाइम वोट केलेला आहे आता सध्या.
कसं वाटतंय, तुम्ही या भारतीय लोकशाहीमध्ये पंतप्रधान पदाच्या निवडणुकीकरता आपण मतदान केलं पहिल्या वेळेला?
तर मी माझ्या मनाने वोट केलेलं आहे.
करणं आहे आणि फर्स्ट टाइम वोट करून खूप चांगलं वाटलं. देश एक चांगल्या भूमिकाकडे द्यायचं हे आमचं काम आहे आणि ते करून खूप चांगलं वाटलं. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, नक्की फर्स्ट टाइम वोट ज्यांचं कुणाचं असेल नक्की या आणि करा. Thank you.
Aditya Pokharna आहे. मी फर्स्ट टाइम वोट देत आहे, तर मी मोस्टली डेव्हलपमेंटसाठीच वोट देणार आहे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, जे पण फर्स्ट टाइम वोटिंग करायला येतात आहे ते जास्तमधनं जास्त संख्यामध्ये येऊन वोट करा, म्हणजे फ्युचर तुम्ही डिसाईड करू शकता.
आजच्या दिवस उन्हाची काळजी न करता नागरिकांनी मतदान करावं यासाठी काय आवाहन कराल?
ऊन तर हे दररोजच असणार आहे, पण आज हा फ्युचरसाठी आपण डिसाईड करतोय, तर थोडं तुम्ही स्ट्रगल करून तुम्ही या उलट आणि फ्युचर डिसाईड करा स्वतःच.
काय विचार होता पहिल्यांदा मतदान करताना, काय वाटलं?
खूप एक्साइटमेंट होती. फर्स्ट टाइम वोट करताना थोडी भीती पण होती आणि एक्साइटमेंट पण होती, पण आता फ्युचर आहे म्हणून आलो आम्ही.
शिरूरकरांना काय आवाहन कराल मतदान करण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून?
नक्की या आणि तुम्ही तुमचं तुमचं फ्युचर डिसाईड करा. एक चांगल्या भूमिकाकडे घेऊन जा आपल्या शिरूरला.
मी फर्स्ट टाइम वोट करते. मतदान करताना आपले स्वविचार व जे देशाबद्दल कोणी काही किती केलेले त्या विचाराने आपण आपले मत मांडावे.
मी BA LLBचा विद्यार्थी आहे. आपण लोकशाही आपली भक्कम करावासाठी यासाठी आपण घराच्या बाहेर निघावं, आपण मतदान करावं. कोणाची एवढी काळजी न करता आपण आपली लोकशाहीसाठी आपला नेता निवडण्यासाठी आपण मतदान करावं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.